रेणुका कुत्रे लायकीत राहा. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतेस नालायके. हां का रेणुकाच्या नावाने कुठला रेणुक म्हणतोय बोलतोयस? हां की तेच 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 प्र ही करतेस म्हणून व्हिडिओ बनवतेस. अरे नालायके, नाही तुला बघायचं ना कुत्रे तर बघू नको की व्हिडिओ. भाडे छिनाल कुठली. हां तुला बघायचं नाही तर व्हिडिओ बघू नको की. बघ की तुझ्या शेतीभातीवर लक्ष दे की घरात. कशा दुसऱ्याचा व्हिडिओ बघत जातेस? थर्ड क्लास कुठली कुत्रे. स्वतः पुढं तुला जायचं पुढं जा की. टाकलेस की तुझ्या पण चॅनलवर दोन व्हिडिओ आहेत की. अक्कर माशी कुठली. नीट लायकीत राहायचं आहे. व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट नीट करायच्या, समजलं ना? आम्हाला पण लय शिव्या घालता येतात. तुमच्या काय आम्ही पाच पन्नास नाही खाल्लेले आहेत. तुमचे बोलून गेला दहा सारखं सारखं. स्वतः पुढं जात नाही, दुसऱ्यांना पण पुढे जायचा प्रयत्न करत नाही. तुम्ही कोणाचं कोण, तुम्हाला काय बोलण्याचा संबंध आहे आम्हाला? आणि तुमचा मेन म्हणजे संबंधच नाही बोलायचा आम्हाला. तुमच्या पण व्हिडिओच्या खाली आम्हाला लय कमेंट करता येतात, समजलं का? जेव्हा टाकतील ना लोक तुझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट, तेव्हा तू बघ मेल्याहून मेल्यासारखे होशील. ग बाळा, बाई आहेस का बापे आहेस कोण माहीत नाही, पण आय डीचं नाव तर रेणुका आहे. स्वतःच्या घरात लेकरं बाळं सोडलेच काय, सत्य आहे. आणि दुसऱ्यांच्या घरात चाललीस बघायला काय चाललंय ते. अगं स्वतः बघ की किती पाण्यात आहेस ती, दुसऱ्यांना कशाला बघायला चाललीस? हां तुला बघ की कशा शिव्या लागतात त्या. तेच तेच व्हिडिओ बनवते म्हणजे काय? तुझ्यासारखी नाही ना हेपलाय जात मी इकडं तिकडं, तशी तू हेपलाच असशील. माझी दोन लेकरं आहेत, तुझ्यासारखी सोडलेली नाही आम्हाला. सोडलेली आहे म्हणून तर दुसऱ्यांच्या उठाठेवी करता की तुम्ही. कोण कुठं चाललंय, कोण कुठं काय खाल्लंय, कुणी को कसं व्हिडिओ बनवलेत, कुणी काय केलंय. हां बघायचं बघ नको नको बघू ना. अरे नीच कुठली, बघ की बाकीचे लोक कसे चांगल्या चांगल्या कमेंट करतात. का दुसरा दुसरा एखादा कुत्रा वाईट कमेंट करतो म्हणून तू पण कुत्रे तसेच करायला लागलीस का वाईट कमेंट? हां बाई आहेस का कोण आहेस, अवदस आहेस, अशा कमेंट करते खाली व्हिडिओच्या खाली. हां मला वाटेल तशी मी व्हिडिओ बनवीन. तुझा बोलण्याचा अधिकार नाही, तुझा बोलण्याचा हेतू नाही माझ्या व्हिडिओमध्ये. तुला वाटलं तर बघायचं बघ, नाही तर बघू नकोस, समजलीस का? भरपूर जण आहेत व्हिडिओ बघणारे माझे सगळे भाऊ माझ्या बहिणी.
नसेल आवडत ना त्यांना बघू नका व्हिडिओ. तुम्हाला कोणी जबरदस्ती केलं नाही व्हिडिओ बनवून बघवायचे बघायचे. वेळ ही प्रत्येकाची येत असते. आज माझी आहे, कदाचित उद्या ती तुमच्या येईल. ए नेहमी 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 तेच तेच बोलायला लावतात. मी म्हणते जाऊ दे, लक्ष द्यायचं नाही कोणाकडे, लक्ष द्यायचं नाही, जाऊ दे, टाकून दिल्यासारखी वागतात. किंमत करायला शिका माणसाची, किंमत करायला शिका. ज्या व्यक्तीला तुम्ही असे कमेंट करता ना ती व्यक्ती कधी तुमच्या उपकारी पडेल, कोण कधी उपकारी पडेल सांगू शकत नाही बघा. ज्यावेळेस आपण भाजी आणतो घरात, भाजी ते बीन्स असू दे किंवा घेवडा असू दे, बरं का, बीन्स असू दे किंवा घेवडा, तर आपण ते साफ करताना सोलून घेतो. सोलून घेतल्यानंतर आपण त्याचे बिया असतात, तर चांगल्या बिया आपण घेतो आणि खराब फेकून देतो. एका लेडीजने पण तेच केलं. स्वयंपाकघरातली एक लेडीज आहे, ए बाळा गप, तिनं पण तेच केलं. तिनं काय केलं, भाजी आणली, भाजी ते बीन्स साफ केले, त्यातल्या खराब चांगल्या चांगल्या बिया घेतल्या आणि खराब बिया फेकून दिल्या बाहेर. किंमत सांगते तुम्हाला एक उदाहरण. फेकून दिल्या आणि त्या अशा नाही का फेकून दिल्यानंतर काही दिवसांनी त्यांची त्याला अंकुर फुटले, अंकुर अंकुर फुटले आणि ते झाड तयार झाले. झाडाच्या नंतर ते वेलीत रूपांतर झाले आणि मग तीच ज्या व्यक्तीने फेकल्या होत्या बिया तीच व्यक्ती त्याचं पालन पोषण खूप असं छानपैकी तिची काळजी घ्यायला लागली त्या झाडांची, बरं काय. आणि परत काही दिवसांनी त्याची झाडांची काळजी घेतल्यानंतर काही दिवसांनी परत त्या झाडाला चांगली फळं आली. असं असतं. फुलपाखरू आहे ना, फुलपाखरू फुलपाखरू पण फुला हे करायचं सोडत नाही. जेव्हा तो आळी असते, जी आळी, तो पण एवढा ताकद लावतो ना, एवढा ताकद लावतो तो फुलांचं रूपांतर करायसाठी, फुलांमध्ये रूपांतर करायचं. थोडक्यातच सांगते तुम्हाला, फुलपाखरू एक फुलपाखरू पाखरू ही आळी असते बरं का. त्या त्या आळीतनं त्याला बाहेर पडायचं असतं, एक फुलातनी फुलपाखरामध्ये रूपांतर करायचं असतं त्याचं. तर उड उडण्याची त्याला स्वतःच्या हिमतीवरती ही होण्याचं ती ब हे करत असतो, तयारी करत असतो. पण एवढं त्याला कष्ट लागतात ना, एवढं कष्ट लागतात ना, पण तो परंतु तो हरत नाही. तो फुलांत फुलात फुलपाखरामध्ये रूपांतर होतो आणि मग वेगवेगळा कलर त्याला येतात.
तसंच माझं आहे. मला किती जरी कुणीही करायचा प्रयत्न केला तरी मी फुलणारच आणि फुलतच राहणार. ए तू उठ, कालपासनं कालपासनं खुर्चीच्या खाली खुर्चीच्या खाली मोबाईल नुसतं हलवते, उठ तिथून. तसं असतं. किती कोणी मागे खेचायचा प्रयत्न केला तरी मी उठ ग, तरी मी फुलायचं सोडणार नाही बरं का. आणि मला डोक्यात माझ्या अजिबात हे करू नका, असलं वाईट कमेंट हे करून. मला किती वाईट बोललात, मी काय तुमच्या कोणाचे पाच पन्नास खाली नाही आहे का काय नाही की तुम्ही याल आणि मला काय पण बोलाल काय. मी आज संघर्षच करत आले आणि संघर्षच करत राहणार. आणि स सबर का फल मिठा होता है. आता माझ्या आयुष्यात दुःख आहेत, पण आज नाही उद्या काय सांगावं, दिवस बदलतील. वेळ माणसाची तशीच राहत नसते, समजलं ना. आज वेळ वाईट आहे, उद्या कदाचित चांगली पण येऊ शकते. कारण की आतापर्यंत मी संघर्ष करत आले, पण एवढा संघर्ष केला आहे की कुणाच्या दरवाजात गेली नाही मी भीक मागायला किंवा द्या मला असं द्या. आणि तेवढी वेळ नाही आली भीक मागायची. आणि तेवढे आम्ही चांगले कर्म केलेत, देवाने माझ्यावर तेवढी वेळ आणला नाही भीक मागायची, आणि तेवढे आणणार पण नाही. चटणी भाकर की नाही होईना, पण स्वतःच्या घरात खाऊन राहू खाऊन काय. पण लोक दुसऱ्या कधी पीठ पातेभर पातेलभर पिठाला पण कधी मला जायची वेळ नाही आली. मी तशी आणून दिली नाही. माझा व्यवहार तसा आहे. मी पहिलं घरचं घरातलं बघते, घरात किराणा वगैरे सगळं व्यवस्थित, स्वतःसाठी उधळपट्टी करत नाही. व्यवहार हा व्यवहार व्यवहार प्रत्येकाला समजलं पाहिजे कसं करायचं. शून्यातूनच माणूस वरती उभा राहत असतो. एक रुप शंभर रुपये तेव्हा शंभर रुपये माझ्या वडिलांनी दिले ना, तरी पहिलं कसं वीस रुपये पंधरा रुपये वीस रुपये हजेरी होती, तरी माझ्या शंभर रुपये माझ्या दिले ना वडिलांनी, तरी शंभर रुपयात कसा किराणा आणायचा, तेव्हा पाच दहा पाच पैसे दहा पैसे चालायचे. कसं किराणा आणायचं मी स्वतःच्या मनाने आणायची किराणा, तो व्यवहार मला माहिती आहे. आज इथं पा दहा रुपये किलो कांदे आहेत बाबा, तिथं पुढे गेले तिथं नऊ रुपये किंवा आठ रुपये किलो कांदे असेल, तर तेवढं माघारी मंडई माघारी फिरून परत तिथं आठ रुपये किलो कांदे आहेत तेच आणायला जायचं ना, त्याला व्यवहार म्हणतात. लेडीज अशी असते, पूर्ण मंडई फिरल पण जिथं एक रुपया कमी असेल तिथंच भाजी घेईल. तेच तर संसार आणि तोच प्रपंच असतो, तडजोडी करावाच लागतात. आणि मला बऱ्याच जणी म्हणतात तडजोड, मी तडजोड भरपूर केलेली आहे. मला तडजोड कशी करायची ते पण सांगू नका. मी तडजोड बिडजोड सगळं करून झालेलं आहे. मी संसार केला आहे, व्यवहार केला आहे, प्रपंच केला आहे, सगळं केलेलं आहे. मुलं लेकरं बाळं सगळं बरं का. वैरण बिरण सकट कापलेली आहे मी. म्हशींचं दूध काढण्यास गुरा म्हशींचं दूध काढण्यासकट डेअरीत सोन पोण सोन्यासकट शेण बिन सगळं रानातनं गुरं आम्ही चारायला सगळं सगळं केलं आहे मी, सगळं केलं आहे. शेती तर शेती कामं केली आम्ही, भात कापायची, झोडायचं, मळणी काढायची सगळी.
माहिती आहे का? उडीद, कुलीत, पावटा सर्व काढलेलं आहे आम्ही. कडधान्य पण सगळं करायचो. माझे वडील जेव्हा ऑफ झाले ना, तेव्हा माझी आई एक वर्षभर बाहेर पडली नाही. स्वतः मी दोन भावंडांना घेऊन शेती के केली आहे एक वर्षभर. इथनं माझ्या इथनं सासरून सासरी जाऊन, सासरून माहेरी जाऊन केले, कारण की शेती तशीच पडली होती. एक वर्ष आईला बाहेर पडाय नाही, वडील ऑफ झाले म्हणून. कडधान्यापासून सगळं काढायचो आम्ही उन्हातून तानातून. सकाळी जायचो, डायरेक्ट संध्याकाळी घरी यायचो. माझा भाव आणि एक बहीण असायची, आम्ही चौ तिघंच जणं करायचो. काय सांगायचं, लोकांच्या तोंडाला हात लावू शकत नाही.